नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. नाशिकमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांच्या दौऱ्याआधी मोठी कारवाई. ठाकरे गटातून भाजपमध्ये प्रवेश केलेल्या मामा राजवाडेला गंगापूर रोड गोळीबार प्रकरणात अटक. नाशिक गुन्हे शाखेने 15 तास चौकशी केली, भूमिका संशयास्पद मानली. मराठा आरक्षणाचा 2 सप्टेंबरचा GR रद्द करण्यासाठी आज नागपुरात ओबीसी महामोर्चाचं आयोजन. सकल ओबीसी संघटनांच्या वतीने यशवंत स्टेडियम ते संविधान चौक मोर्चा. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मनोज जरांगे यांची अंतरवाली सराटीत भेट घेतली. 1.25 तासांच्या बंद दरवाजाखालील चर्चेत आरक्षण विषयक मुद्द्यांवर चर्चा. विखे पाटील यांनी ओबीसी आरक्षणावर उच्च न्यायालयाचा निर्णय मान्य करण्याचं आवाहन केलं. महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेल्या कफ सिरपचा बीडमध्ये मोठा साठा, 500 बाटल्या जप्त. पुण्यातील एजन्सीकडून झाला पुरवठा. समृद्धी टोल नाक्यावर रील स्टार भैया गायकवाड यांना मारहाण. फास्टॅग नसल्यामुळे वाद टोळक्यांनी मारहाण केली. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. मालवणी पोलीस ठाण्यात उपनिरीक्षक आणि 3 कॉन्स्टेबल निलंबित. समाज माध्यमांवर व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे पोलीस दलाची प्रतिमा मलिन. चौघांवर कारवाई. मुंबई पोलीस दलात या निलंबनामुळे खळबळ उडाली. दक्षिण मुंबई 20 वर्षीय मतिमंद तरुणीवर सामूहिक बलात्काराचा धक्कादायक प्रकार. 5 महिन्यांची गर्भवती आढळल्यावर प्रकरण उघड. पोलिसांकडून 15 जणांचे DNA नमुने तपासणीसाठी. मुक्ताईनगर, रावेर, बोदवड, भुसावळ तालुक्यात वन्य प्राण्यांकडून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. मका, तूर, ऊस, ज्वारीसह इतर पिकांवर प्राण्यांचं आक्रमण. शेतकरी हवालदिल. पाटणमध्ये बाळासाहेब देसाई महाविद्यालयात नवीन सुविधांचा लोकार्पण सोहळा. चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते आचार्य चाणक्य कौशल्य केंद्र, संगणक लॅब आणि इमारतीचं उद्घाटन. पालघरमध्ये कासा पोलिसांची कारवाई. चारोटी येथे 2.96 लाखांचे मेफेड्रॉन जप्त, 2 तरुण अटकेत. NDPS कायद्यानुसार गुन्हा नोंद, पुढील तपास सुरू. इंदापूरमध्ये दिवसाढवळ्या घरफोडी प्रकरणी चोरटा अटकेत. भिगवण पोलिसांची कारवाई. 3.13 लाखांचा ऐवज जप्त, आरोपीवर आधीच 12 गुन्हे. श्रीरामपुरात नशेच्या इंजेक्शन विरोधात गुन्हे शाखेची धडक कारवाई. मॅफेटरमाइन इंजेक्शनच्या 40 बाटल्यांसह औषध विक्रेत्याला अटक. स्थानिक पोलिसांनी नशा प्रतिबंधक मोहिमेत यशस्वी कारवाई केली. dhule सुरत महामार्गावर भीषण अपघात. 20 वर्षीय हर्षल माळीचा जागीच मृत्यू. अज्ञात वाहनाची धडक, एक गंभीर जखमी, चालक पसार. पोलिसांकडून शोध सुरू. कराडच्या आबईची वाडीचे सुपुत्र जवान सोमनाथ सुर्वे यांचं हृदयविकारानं निधन. चंदीगडमध्ये सेवा बजावत असताना घडली घटना. गावात शोककळा. हवामान विभागाचा महत्त्वाचा अंदाज. परतीचा पाऊस लवकरच सुरू होणार. शक्ती चक्रीवादळामुळे परतीचा पाऊस थोडा लांबला होता, आता पुन्हा सक्रिय होणार. मांजरा नदीला पूर. देवळात शेतजमीन आणि पिकांचं मोठं नुकसान. विशेष पॅकेज देण्याची शेतकऱ्यांची मागणी. साताऱ्यातील खंडाळा तालुक्यात खळबळ. केसुर्डी येथे आंतरराष्ट्रीय कंपनीच्या सरव्यवस्थापकावर प्राणघातक हल्ला. राजीव उर्फ राजू नायडू जखमी, हल्लेखोर पसार. शिरोळ पोलिसांकडून तपासाला वेग.
Buldhana त महात्मा गांधी सप्ताहात मोठी कारवाई. राज्य उत्पादन शुल्क कार्यालयाच्या छाप्यात 13.65 लाखांचा मुद्देमाल जप्त. 25 ठिकाणी मोहीम राबवली. अवैध मद्यविक्रीबाबत माहिती देण्याचं आवाहन करण्यात आले. तुळजापूर खून प्रकरणात तपासातील हलगर्जीपणा, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलंबित. सिंदफळ येथील सत्तार यासीन इनामदार खून प्रकरणात आरोपींना मदत केल्याचा आरोप, सुरेश नरवडे यांना निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. Buldhana त MIDC police head constable लाचलुचपत करत रंगेहात पकडला. अपघात प्रकरणी गुन्हा न दाखल करण्यासाठी 10,000 रुपयांची लाच मागितली. Buldhana लाचलुचपत विभागाने तात्काळ कारवाई केली. dhule साक्री शिवसेनाची आढावा बैठक. दादा भुसे यांचे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन. नेत्यांनी खंबीर कार्यकर्त्यांसोबत एकत्र काम करण्याचं आवाहन. Buldhana त वैनगंगा ते पैनगंगा नदी जोड प्रकल्पासाठी विमानातून जलस्रोतांची पाहणी. मेहकर चिखली तालुक्यात विमानांच्या घिरट्यांनी नागरिकांमध्ये भीतीची परिस्थिती. प्रकल्पाच्या कामकाजाबाबत लोकांमध्ये संभ्रम आणि चिंता वाढली. छत्रपती Sambhajinagar मध्ये गांजा तस्कराच्या मुसक्या आवळून पोलिसांनी मोठी धिंड काढली. मोंढा नाका ते मोंढा परिसरात गांजा तस्करी करणाऱ्या आरोपींवर कारवाई. घटस्थापना ते कोजागिरी पौर्णिमा दरम्यान 11,00,558 भाविकांनी घेतलं तुळजाभवानी देवीचं दर्शन. मागच्या वर्षीपेक्षा यंदा 20% संख्येत वाढ. मंदिर संस्थानाकडून आकडेवारी जाहीर. ICC महिला वनडे विश्वचषकात भारताचा पहिला पराभव, दक्षिण आफ्रिकाचा विजय. दक्षिण आफ्रिकेनं 49व्या षटकात भारताचा 251 धावांचा पाठलाग यशस्वीरित्या पूर्ण केला. भारताचा अव्वल स्थान गमावला. पॉइंट्स टेबलमध्ये ऑस्ट्रेलिया अव्वल, इंग्लंड दुसऱ्या स्थानावर.